एक किलो उडदाच्या डाळीचे पापड बनवलेले आहेत. या व्हिडिओमध्ये अगदी उडदाचे पापडसाठी पीठ दळून आणण्यापासून ते वर्षभर आपण हे पापड कसे साठवायचे त्यापर्यंत मी इथे टिप्स दिलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, Jaya Indian Recipe चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. उडदाच्या डाळीमध्ये भरपूर प्रमाणामध्ये पावडर असते, त्याच्यामुळे काय करत आहे इथे मी सुरुवातीला एक असं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये त्याच्या साईडने अशा वरून एक पातळ ओढणी घेतलेली आहे. पातळ कापड घ्यायचं आणि असं वरून ते पॅक करून घ्यायचं आहे किंवा याला खाली तुम्ही गाठही मारू शकता. इथे मी काय केलेलं आहे, असं हाताने एकदम टाईट असं पकडलेलं आहे आणि त्याच्यावरती अशी उडदाची डाळ ठे टाकलेली आहे आणि अशा पद्धतीने चाळून घेत आहे. म्हणजे उडदाच्या डाळीमध्ये जी पावडर राहते ना ती खाली पडली जाते. तर इथे बघू शकता हाताला किती भरपूर अशी याच्यावरती जी पावडर लावलेली असते ना ती लागलेली आहे. तर सर्व एक किलो उडदाची डाळ आहे ना ती मी अशाच पद्धतीने चाळून घेणार आहे. म्हणजे याच्यातली धूळ किंवा घाण आहे ती खाली भांड्यामध्ये पडते. सर्व एक किलो डाळ मी चाळून घेतलेली आहे. तरीही याच्यामध्ये थोडीशी पावडर राहिलेली असते, त्याच्यामुळे मी काय करणार आहे तर एक सुती कापड घेतलेलं आहे, ते असं ओलं करून मी घट्ट पिळून घेतलेलं आहे. त्याच्यावरती अशी उडीद डाळ टाकलेली आहे आणि ओलसर कापडाने आपल्याला ही पुसून घ्यायची आहे. म्हणजे जी काही थोडीशी धूळ लागलेली असेल, राहिलेली असेल त्या या कापडाला निघून जाते, या कापडाला लागते आणि आपल्याला जी उडीद डाळ दळून आणणार आहे ना ती अगदी स्वच्छ अशी उडीद डाळ मिळते. तर अशा पद्धतीने व्हिडिओमध्ये दाखवते त्याच पद्धतीने आपल्याला हे कापडाने छान अशी हलक्या हाताने चोळून घ्यायची आहे. चोळून झाल्यानंतर इथे मी काय करणार आहे, थोडा वेळ फॅन खाली सुकवणार आहे. म्हणजे ती ओल्या कापडामुळे ही डाळ आहे ती थोडीशी ओलसर झालेली आहे, त्याच्यामुळे एक तासभर ओलसर झाल्यामुळे वाळवून घेतलेली आहे. आणि त्याच्यानंतर ही पिठाच्या गिरणीतून अगदी बारीक अशा पद्धतीने दळून आणलेली आहे आणि ती एका मोठ्या परातीमध्ये सर्व एक किलोचं पीठ काढलेलं आहे. अगदी थोडंसं पापड लाटताना पीठ लागतं ते ठेवलेलं आहे. इथे मी गॅसवरती एक पातेलं ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये बरोबर मेजरिंग कप असतं त्यांनी सव्वा कप पाणी ओतून त्याला चांगली उकळी येऊ दिलेली आहे. एक किलो उडदाच्या पिठासाठी आपल्याला इथे बरोबर सव्वा कप पाणी ओतायचं आहे. इथे मी पापड खार घेतलेला आहे, शंभर ग्रॅम पापड खार घेतलेला आहे.
हा पापडखार आहे तो मला सुट्टाच भेटलेला आहे, तुम्ही हवं तर पॅकेटमधलाही वापरू शकता. आता मी गॅसची फ्लेम फुल ठेवलेली आहे आणि त्या पाण्यामध्ये तो पापडखार आहे एक शंभर ग्रॅम तो टाकलेला आहे. पापडखार टाकल्यानंतर ही आपल्याला चांगली या पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे आणि त्याच्यानंतर गॅस बंद केलेला आहे. आता हे जे पाणी आहे ना ते आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. तर याच पातेल्यामध्ये तुम्ही थंड करण्यासाठी ठेवू शकता किंवा मग दुसरं एक मोठंसं अशा पद्धतीने पसरट भांडं घ्यायचं, म्हणजे हे पाणी आहे ना ते लवकर थंड होतं. तरी ते मला लगेच कणिक मळायची होती पापड लाटण्यासाठीची, त्यामुळे मी काय केलेलं आहे हे असं पसरट ताट घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये पाणी ओतलेलं आहे. आणि पाणी थंड झाल्यानंतर आता इथे मी उडदाचे पापड लाटण्यासाठीची कणिक मळून घेणार आहे. इकडे परातीमध्ये आपण जे एक किलो पापड लाटण्यासाठीचं पीठ ठेवलेलं होतं त्याच्यामध्ये मी काय करणार आहे आता थोडं थोडंसं हे जे पाणी आहे ते थोडं थोडंसं ओतून कणिक मळून घेणार आहे. तर आपल्याला जी पापडासाठी जी कणिक मळायची आहे ना ती अगदी घट्ट मळायची आहे. म्हणजे काय होतं, पापड लाटताना आपल्याला जास्त पीठ लावायला लागत नाही. आणि पापड लाटताना काही जण तेलही लावतात, पण काय होतं तेल जर लावलं तर तेलाचा त्या वास येतो, त्याच्यामुळे पापड लाटताना कधीही तेल वापरायचं नाही. तर इथे बघू शकता अशा पद्धतीने अगदी घट्ट अशी कणिक मळलेली आहे. अजिबात सैल कणिक मळायची नाही, नाहीतर काय होतं पापड लाटताना भरपूर पीठ लावलं जातं. तर इथे बघू शकता ही कणिक आहे ना ती इथे मी हवाबंद डब्यामध्ये ठेवत आहे. अशाच डब्यामध्ये ठेवायची म्हणजे वरून अशी कडक होत नाही. तर आपल्याला आता ही तीन ते चार तास भिजत ठेवायची आहे. तर इथे मी बरोबर तीन तास ही कणिक आहे ती भिजायला ठेवलेली होती. आणि आता मी काय करणार आहे, जेवढे मी पापड लाटणार आहे तेवढीच थोडीशी एक मोठा गोळा घेणार आहे. इथे बघू शकता कणिक आहे ती भरपूर घट्ट आहे. आपल्याला काय करायचं आहे, जेवढी लागणार आहे तेवढी कणिक घ्यायची आणि बाकीची कणिक पुन्हा झाकून ठेवायची आहे, म्हणजे ती जास्त कडक येत नाही. आणि हा जो गोळा आहे ना तो आपल्याला अगदी मऊ असा करून घ्यायचा आहे. तर इथे वरवट असतो ना त्यानेही करू शकता. तर इथे माझ्याकडे स्टीलचा छोटासा खलबत्ताचा जो राहतो तो मी घेतलेला आहे. आणि अशा पद्धतीने ही कणिक आहे ना ती चांगली अशी चेचून चेचून घेत आहे. म्हणजे कणिक आहे ती घट्ट जरी असली ना तरी अशी मऊसूद व्हावी म्हणून आणि आपल्याला पापड व्यवस्थित लाटता यावे म्हणून. तर ही कणिक आहे ती थोडीशी चिकट असते ना त्याच्यामुळे चिकटत होती, त्यामुळे मी हलकंसं याच्यावरती पीठ भुरभुरलेलं आहे. आणि पुन्हा मी वरवंट्याने चांगलं असं ठेचून ठेचून घेणार आहे. म्हणजे ही कणिक आहे ना ती अगदी मऊसूद झाली पाहिजे, म्हणजे पापड अगदी व्यवस्थित बनले जातात, लाटतानाही व्यवस्थित.
होतात. त्याच्यामुळे मी अगदी कणिक अशा पद्धतीने बघू शकता, अशा पद्धतीने मऊ कणिक झाली पाहिजे, म्हणजे पापड लाटल्यानंतर चिराही पडत नाहीत, व्यवस्थित पापड लाटले जातात. आणि अशा पद्धतीने याची सुरळी करून घेत आहे गोळे करण्यासाठी. पापड लाटण्यासाठी जसे आपण पुरीसाठी गोळे करून घेतो ना, त्याच पद्धतीने आपण याची गोळे करून घ्यायचे आहेत. तर हा साईडचा गोळा टाकून देणार आहे आणि अशा पद्धतीने बारीक बारीक गोळे करून घेणार आहे. तुम्हाला जेवढ्या आकारामध्ये पापड लाटायचा आहे ना, त्या पद्धतीने तुम्ही गोळे बनवून घेऊ शकता. आता मी सुरुवातीला एवढेच गोळे बनवून त्याचे पापड लाटून घेणार आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने अगदी कणिक मऊसूद झालेली आहे. आणि इथं मी पापड लाटण्यासाठी थोडंसं पीठ ठेवलेलं होतं, ते पिठामध्ये हा गोळा बुडवलेला आहे आणि पापड लाटून घेणार आहे. तर इथे बघू शकता हा पापड आहे ना, तो आपल्याला असा पातळ लाटायचा आहे, जाड ठेवायचा नाही. जेवढा शक्य असेल तेवढा तो पातळ लाटून घ्यायचा आहे. तर इथे बघू शकता अगदी आपण कणिक आहे ती मऊ अशी करून घेतल्यामुळे या पापडाला अजिबात चिराही पडलेले नाहीत आणि व्यवस्थित असा हा पापड लाटला जात आहे. आणि पापड लाटताना अजिबात तेलाचा वापर करायचा नाही आणि जर पापड लाटताना जास्त चिकटत नसेल ना, तर त्याला जास्त पीठही लावू नका, नाहीतर पापड आहे तो असा वरून पांढरट दिसतो आणि जास्त पीठ लावलं की त्याला बुरशी लागण्याचीही शक्यता आहे. तर इथे बघू शकता सर्व पापड मी अशा पद्धतीने लाटून घेतलेले आहेत. आणि इथे मी घरामध्येच एक बेडशीट अंथरलेलं आहे आणि त्याच्यावरती सुकायला ठेवलेले होते. एक दिवस पापड घरामध्येच वाळवले आणि दुसऱ्या दिवशी एक तासभर उन्हामध्ये पापड चांगले वाळवून घेतलेले आहेत. आणि ते बघू शकता आपले पापड किती छान तयार झालेले आहेत. त्या पापड घरामध्ये सुकवले ना तासभर तरी त्याला ऊन द्यावे लागते, नाहीतर मग वर्षभर राहत नाही, त्याला बुरशी लागते. आणि इथे बघू शकता पापड मी तळून घेत आहे. अजिबात पापड आहे तो लाल झालेला नाही. अशाच पद्धतीने अगदी परफेक्ट असा पापड तयार होतो. सर्व जे घेतलेले पापड आहेत ते मी अशाच पद्धतीने तळून घेते. आणि ते बघू शकता अगदी छान असे आपले परफेक्ट पापड तयार झालेले आहेत. अगदी कुरकुरीत झालेले आहेत आणि अजिबात लाल झालेले नाहीत. आणि इथे मी तुम्हाला एक मोडून दाखवते. अगदी परफेक्ट कुरकुरीत असा पापड तयार झालेला आहे. इथे मी ज्या व्हिडिओमध्ये टिप्स दिलेल्या आहेत त्या टिप्स तुम्ही वापरून तुम्हीही वर्षभर टिकणारे उडीद पापड बनवू शकता. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपी बरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.